सप्तशृंगी देवी ट्रस्ट विरोधात गेल्या चार दिवसांपासून स्थानिक लोकांचं आमरण उपोषण चालूच. नाशिक जिल्ह्यातील कळवण तालुक्यातील सप्तशृंगी देवी माता सप्तशृंगी गड ट्रस्टच्या समोर आमरण उपोषण करण्यात आलं. स्थानिक लोकांच्या प्रमुख मागण्या अशा आहेत की ट्रस्टचे अधिकारी अध्यक्ष धातुंडे साहेब यांनी गेल्या काही वर्षापासून मनमानी पद्धतीने कारभार सुरू केला आहे. सप्तशृंगी देवी माताच्या नावानं आलेले लाखो भाविक भक्त आणि सढळ सरळ हातानं जे काही वेगवेगळ्या पद्धतीने अन्नदान केलंय त्याचा हिशोब अद्याप देण्यात आला नाही. स्थानिक लोकांचा संशय असा आहे की बावीस किलो चांदीचा हिशोब नाही. लाडू कर्मचाऱ्यांचे लोकांचे पगार धातुंडे अध्यक्ष साहेब मनानं ठरवतात, स्वतःचे पगार लाखोच्या वरती घेतात असं सांगण्यात आलं. भाविक भक्तांना चांगली वागणूक देत नाहीत. तृतीय पंथ यांना गेल्या कोजागिरी पौर्णिमेच्या वेळी राहण्याची सोय करण्यात आली नाही. ते फक्त त्यांचे स्वतःचे व्ही I P लोकांना चांगली सेवा देतात असं सांगण्यात आलं. त्यांची वागणूक ही आसाराम बापूसारखी आहे असं सांगण्यात येतं. म्हणून स्थानिक लोकांची प्रमुख मागणी अशी आहे, ट्रस्टींचे अध्यक्ष धातुंडे साहेब यांची चकोल सखोल चौकशी व्हावी. तसेच जी समिती स्थापन केली त्या समितीमधील तहसीलदार वारुळे साहेब हे त्या समितीमध्ये नको, कारण ट्रस्टीचे अध्यक्ष व तहसीलदार यांचे दोघांचे लागेबांधे संबंध आहेत म्हणून नको. तसे त्या समितीमध्ये I S दर्जाचे अधिकारी पाहिजेत असं सांगितलं जाते, अन्यथा आम्ही आमरण उपोषण करू असं तीव्र स्वरूपात करू असं सांगितलंय. उपोषण करते श्री छगन जाधव, बेबीताई जाधव तसेच सप्तशृंगी देवी गडावरील स्थानिक लोक या आमरण उपोषण करते यांना काही स्थानिक स्वराज्य संस्था, संघटना, राजकीय पक्ष यांचा पाठिंबा आहे असं सांगण्यात येत आहे. मात्र अद्याप प्रशासनानं कुठलीही दखल न घेतल्यामुळे आमरण उपोषणकर्त्यांची खालावली जाते असं सांगितलं जात आहे. जोपर्यंत आमचे मागण्या मान्य पूर्ण होत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन आमरण उपोषण सुरू राहील असं उत्तर आंदोलकांनी दिलंय. जर शासनानं मागण्या पूर्ण नाही केल्या तर आम्ही आत्मदहन करेल असा इशारा यावेळी बोलताना दिलाय.
आता इथलं तुम्ही जे आता कर्मचारी असेल जे त्यांना तुम्ही विचारू शकता हा प्रश्न, आणि अध्यक्ष महोदयांना तुम्ही विचारू शकता या प्रश्नाचे उत्तर तुम्ही, पण ते दप्तर लवकर लवकर जमा करावे अशी आम्हाला विनंती, नाही तर मग अन्यथा फौजदारी गुन्हा दाखल याच्यात काय गावकरी आणि ट्रस्ट कर्मचाऱ्याच्या वतीने करण्यात येईल.
बरं, ठीक आहे, चालेल.
लवकरच्या लवकर दप्तर जमा करावे.
प्रमुख मागण्या अशा की गावकऱ्यांना, ट्रस्ट कर्मचाऱ्यांना जो अन्याय झाला त्यांच्यावरती तो अन्याय न होऊ, त्यांचा त्यांचे यांना न्याय मिळावा यासाठी आमचे छगन जाधव आणि बेबीताई जाधव यांनी अमरण उपोषण ठेवलेलं आहे. त्यांच्या अमरण उपोषणाला न्याय मिळावा एवढीच माझी आणि माझा त्यांना पूर्ण पाठिंबा आहे म्हणून हे सांगतो.
या प्रकरणावर चौकशी समिती देखील नेमली गेली आहे. तीस दिवसांचा कालावधी दिलेला आहे, पण तरी देखील आपल्या मागण्या मान्य न झाल्यास आपली पुढची भूमिका काय असणार आहे?
नाही होणार का नाही होणार, पुढच्या सगळ्या मागण्या मान्य करावंच लागेल त्यांना. आता त्यांची मिटिंग होईल नाशिकला, त्याच्यावरून पुढे कळेल पुढे आपल्याला काय होणार.
तर आजपर्यंत आपण देखील या बेमुदत आमर आमरण उपोषणाला पाठिंबा देत आहेत. काय सांगाल, आज पाचवा दिवस आहे, चौकशी समिती नेमण्यात आली आहे, अद्याप तरी न्याय मिळालेला नाही, काय सांगाल?
पाचवा दिवस आहे आणि दुर्दैवाने मी तर म्हणेल की आजपर्यंत का त्या दहातोंडे जे व्यवस्थापक आहेत त्यांना अक्कल नाही. वास्तविक याचे प्रमुख या जिल्ह्याचे जज आणि हे न्यायव्यवस्था इतकं वेळ नाही लावायला पाहिजे की मागील रेकॉर्ड जर पाहिला की छोटी चूक जरी असेल तर या ठिकाणून त्या माणसाला कामातून काढून टाकलेला असा हा इतिहास आहे. गेल्या दोन हजार अठराच्या अगोदरपासून हा माणूस इथं नोकरीला आला, त्या काळापासून त्या काळा आजपर्यंत त्याचे जे काही तुम्ही व्हिडिओ बघितले असेल, त्याचे जे वागणं बघितलं असेल किंवा त्याचे जे काही डाटा आहे तो भयंकर आहे. इथलेच तर एक कर्मचारी म्हणत होते, साहेब तो आसाराम आहे म्हणे. माझी विश्वास विश्वासांना किंवा त्या अध्यक्षांना विनंती आहे, त्याचं जर आसाराम बापूसारखं वागणं आहे हे जर बाहेर एक्सपोज झालं तर आमच्या तालुक्याची, आमची आईची, आमची भगवतीची बदनामी होईल आणि ही वेळ येऊ नये म्हणून मा आमच्या हात जोडून विनंती की आपण त्याला तात्काळ कामावरून काढलं पाहिजे आणि इथले जे पूर्व अनुभवी लोक आहेत त्यांच्या हातात हा कारभार दिला पाहिजे. दुसरी गोष्ट, ही वेळ का आली याचं बी थोडं विश्वस्तांना माझी विनंती आहे की पूर्वी या ठिकाणचे जे सरपंच होते ह्या विश्व ट्रस्टमध्ये एक सदस्य म्हणून त्यांना कायम ठेवलं जायचं. म्हणजे जिथल्या जे काही अडीअडचणी असायच्या तो सरपंच किंवा जो कोण असेल तो विश्वस्त तो त्या मिटिंगमध्ये मांडायचा, म्हणून ही वेळ कोणावर आजपर्यंत आलेली नाही. आणि मागील या दहा पंधरा वर्षापासून ते पद काढून टाकलं, म्हणजे स्थानिकांना त्याच्यात नसल्यामुळे असे प्रश्न तयार झालेले आहेत. आणि म्हणून पुन्हा विनंती आहे की आपण या ट्रस्टी म्हणजे जेव्हा नवीन ट्रस्ट स्थापन होईल तर त्यावेळेस नांदुरीचं सरपंच असेल किंवा सप्तशृंगीकडे सरपंच असेल, कारण हे कार्यक्षेत्र त्या दोघांच्या ताब्यात आहे, या दोघांना सुद्धा पदसिद्ध सदस्य म्हणून विश्वस्त म्हणून ते ठेवलं पाहिजे. तर ह्या असे काही प्रश्न तयार झाले की चांदीची चोरी झाली, कर्मचाऱ्या लाडू कर्मचाऱ्यांना पगार न देणं, इथल्या आता तीस पस्तीस पोरं जे काही उपोषणाला बसले त्याच्यासोबत यांना न्याय जे काही मिळत नाही, म्हणजे यांचं म्हणणं आपले जिल्ह्याचे न्यायाधीश महोदयांना ते वेळ मिळत नाही किंवा त्यांच्याबरोबर ज्या काही वकील मंडळी असते जज तेही इथंपर्यंत राहत नसल्यामुळे किंवा इथं येत नसल्यामुळे त्यांच्यामुळे त्यांना मा मांडता येत नाही. आणि म्हणून स्थानिकांना या ट्रस्टमध्ये प्राधान्य दिलं पाहिजे, तरच इथून पुढे जे काही हे भांडणं किंवा ही जी काही बजबजपुरी यांनी करून ठेवली ती थांबेल असं मला वाटतं.
थोडक्यात येथील जे व्यवस्थापक व्यवस्थापकचा रामभरोसे काम चालू आहे.
तुम्ही व्हिडिओ बघितले, त्यांचं जर बघितलं तो हुकुमशाही आहे, तो मठापती स्वतः समजायला लागला, म्हणजे तो देवीपेक्षा मोठाला स्वतः समजतो. त्याला ते देवस्थानचे घेणं नाही, त्याला फक्त स्वतःचा मतलब, स्वतःची प्रॉपर्टी. आणि हेही जाता जाता सांगेल की त्याची प्रॉपर्टीची पण चौकशी झाली पाहिजे.
की त्याला स्वतःला दीड लाख पगार म्हणजे I S अधिकाऱ्यापेक्षा जास्त पगार आहे त्याला, राज्यपालांच्या बरोबर पगार घ्यायला लागला तो, असं माझा आरोप आहे. म्हणून ही जर उत्पन्न या याच्यातून मिळतं, ट्रस्टमधून मिळतं, तर असं मनमानी पगार कोणालाही वाढवता येत नाही. पदानुसार सगळ्यांना वेतन मिळतं आणि ही सगळ्यात मोठी त्यांनी चूक केलेली आहे, म्हणून त्याला तात्काळ निलंबित केलं पाहिजे.
जे सुदर्शन दहातोंडे यांनी जो इथला दप्तर जो लेखाजोखा आहे तो पूर्णपणे घेऊन गेलेला आहे. तर माझे अध्यक्ष महो महोदयांना विनंती आहे की त्यांनी ते दप्तर लवकरच्या लवकर जमा करावे, अन्यथा अन्यथा दप्तराची छेडछाड करून तो सर्व पुरावे नष्ट करू शकतो अशी आम्हाला व ग्रामस्थाला व ट्रस्ट कर्मचाऱ्यांना भीती आहे. ते दप्तर अध्यक्ष महोदयांनी लवकरच्या लवकर जमा करावे. एवढी.
एक मिनटं साहेब, मला याच्यात.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी केशव पवार, कळवण, नाशिक.